नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 10वी विषय मराठी अक्षरभारती पाठ तिसरा शाल. आज आपल्याला शाल या पाठाचा अभ्यास स्वाध्यायाच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक आणि प्रत्येक प्रश्नाचा अभ्यास करायचा आहे. स्वाध्यायाला सुरुवात करण्याअगोदर आपण थोडक्यात या पाठाची प्रस्तावना समजून घेऊया, कारण प्रस्तावनेतून आपल्या लगेच लक्षात येईल की हा पाठ कशा संबंधित आहे. शाल या पाठाचे लेखक आहेत रा. ग. जाधव. जन्म 1932 ते 2016. कवी, समीक्षक, ललित लेखक, साहित्याची जाण आणि बहुआयामी समीक्षावृत्ती यातून त्यांची समीक्षा विकसित झाली. व्यापक वाङ्मयीन दृष्टिकोन आणि चिंतनात्मकता ही त्यांच्या समीक्षेची वैशिष्ट्ये आहेत. त्यांच्या समीक्षाविषयक लेखनाची 30हून अधिक पुस्तके आहेत. त्यांचे साहित्य आणि सामाजिक संदर्भ, आनंदाचा डोह, निळी पहाट, आधुनिक मराठी कवयित्रींची कविता, साठोत्तरी मराठी कविता व कवी, आगळी वेगळी नाटकं ही समीक्षात्मक पुस्तके, वियोग ब्रह्म, मावळतीच्या कविता हे कविता संग्रह इत्यादी लेखन प्रसिद्ध आहे. 1970 ते 1990च्या काळात ते विश्वकोशाच्या संपादनात सहभागी होते. आता शाल, शाल म्हणजे नेमकं काय? या पाठात शालीविषयी लेखकाला काय सांगायचं आहे ते बघा. शालीभोवती असलेल्या लेखकाच्या आठवणी या पाठातून व्यक्त झाल्या आहेत. शाल ही प्रतिकात्मक आहे. शालीमुळे येणारा शालीनतेचा संदर्भ अंतर्मुख करणारा आहे. पाठातील औदार्याचे उदाहरण हे माणसाची संवेदनशीलता जपणारे आहे. वस्तूंच्या संदर्भातील आठवणींचे मोल महत्त्वाचे असते. कोणत्याही निर्जीव वस्तूशी निगडीत असलेले संदर्भ मानवी भावना तरल ठेवतात. वस्तूशी निगडीत कोणतीही आठवण असो अथवा प्रसंग, त्याचे मानवी संदर्भच सर्वार्थाने महत्त्वाचे ठरतात. आता आपण स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, उत्तरे लिहा. त्यामध्ये अ आहे, पु ल व सुनीताबाई यांनी दिलेल्या शालीचा लेखकाने पाठात केलेला उल्लेख.
उत्तर आहे पुलकित शाल. उत्तर समोरच्या चौकटीमध्ये लिहायचं आहे पुलकित शाल. आ आहे 2004च्या मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष. उत्तर रा. ग. जाधव. ई आहे पाठात उल्लेख असणारी नदी. उत्तर कृष्णा नदी. आणि ई आहे सभा संमेलने गाजवणारे कवी. उत्तर आहे नारायण सुर्वे. अशा प्रकारे आपण पहिली कृती उत्तरे लिहा पूर्ण केली आहे. दुसरं आहे शालीचे पाठात आलेले विविध उपयोग लिहा. या प्रश्नाचे उत्तर आपल्याला आकृतीच्या स्वरूपात लिहायचं आहे. शालीचे उपयोग आहेत सन्मानासाठी, उबेसाठी, शोभेसाठी, पोटासाठी आणि गौरवासाठी. अशा प्रकारे शालीचे उपयोग आपल्याला लिहिता येतात. त्यानंतर तिसरी कृती आहे खालील प्रसंगी लेखकाने केलेली कृती लिहा. प्रसंग लिहून दिले आहे. तो प्रसंग आल्यानंतर लेखकाने कोणती कृती केली? तर त्यामध्ये अ आहे एका बाईचे बाळ कडाक्याच्या थंडीने कुडकुडत होते. हे जेव्हा लेखकाला हा प्रसंग आला तेव्हा लेखकाने काय केले? तर उत्तर, लेखकांनी सुटकेसमधली शाल काढली, बाईला हाक मारली आणि खिडकीतून तिला शाल व 5 50 रुपयांच्या नोटा दिल्या. दुसरा प्रसंग आहे आ म्हातारा अशक्त भिक्षेकरी कट्ट्याला लागूनच चिरकुटे टाकून व पांघरून कुडकुडत बसल्याचे पाहिले. अशा वेळी लेखकाने काय केले? तर लेखक दोन शाली कट्ट्यावर घेऊन आले आणि कुडकुडणाऱ्या म्हाताऱ्या भिकाऱ्याला दोन्ही शाली दिल्या. अशा प्रकारे या प्रसंगी लेखकाने या कृती केल्या. तर चौथी कृती आहे कारणे शोधून लिहा. त्यासाठी अ आहे एका बाईच्या बाळासाठी शाल दिल्याच्या घटनेची ऊब पुलकित शालीच्या उबेपेक्षा जास्त होती, कारण एका बाईच्या बाळासाठी शाल दिल्याच्या घटनेची ऊब पुलकित शालीच्या उबेपेक्षा जास्त होती, कारण या घटनेतून लेखकांना परोपकार केल्याचे सुख मिळाले. आ आहे शालीच्या वर्षावामुळे नारायण सुर्वे यांची शालीनता हरवली नाही, कारण उत्तर, शालीच्या वर्षावामुळे नारायण सुर्वे यांची शालीनता हरवली नाही, कारण सुर्वे मुळातच शालीन होते. आणि ई आहे लेखकांच्या मते शालीमुळे शालीनता जाते, कारण उत्तर, लेखकांच्या मते शालीमुळे शालीनता जाते, कारण सन्मान करण्याच्या रूपाने आपण एक शालीन जग गमावून बसण्याचा धोकाच मोठा आहे.
अशा प्रकारे स्वाध्यायामधील चौथी कृती आपण पूर्ण केली आहे. पाचवी कृती आहे आकृती पूर्ण करा. या प्रश्नाचे उत्तर आकृतीच्या स्वरूपात लिहायचं आहे. त्यासाठी प्रश्न दिला आहे, लेखकांनी भूषवलेली पदे. लेखकांनी कोणकोणती पदे भूषवली? तर उत्तर आहे 2004 सालच्या मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष ते बनले होते आणि दुसरं आहे विश्वकोशाचे अध्यक्ष. अशा प्रकारे आपल्याला उत्तर लिहिता येते. त्यानंतर सहावी कृती आहे, खालील वाक्यातील कृतीतून किंवा विचारातून कळणारे लेखकाचे गुण शोधा. त्यामध्ये अ आहे, बाईला हाक मारून खिडकीतून शाल व नोटा दिल्या. या वाक्यातून लेखकाचा कोणता गुण आपल्या लक्षात येतो? उत्तर आहे संवेदनशीलता. आ आहे, खरे तर खरीखुरी शालीनता शालीविनाच शोभते. या वाक्यातून लेखकाचा गुण लक्षात येतो की वास्तवाचे भान, त्यांना वास्तवाचे भान आहे. आणि ई आहे, हळूहळू मी सगळ्या शाली वाटून टाकल्या. याचं उत्तर आहे किंवा त्यातून लक्षात येणारा लेखकाचा गुण आहे उदारपणा. अशा प्रकारे स्वाध्यायामधील सहावी कृती आपण पूर्ण केली आहे. सातवी कृती आहे, खालील शब्दातील अक्षरांपासून अर्थपूर्ण शब्द तयार करा. त्यासाठी पहिला शब्द दिला आहे अ, जवळपास. जवळपास या शब्दापासून तयार होणारे अर्थपूर्ण शब्द आहेत जव, जळ, जपा, वळ, पाज, पाव, पाळ, लपा, पास, जवळ. दुसरा शब्द दिला आहे उलट तपासणी. उलट तपासणी या शब्दापासून तयार होणारे अर्थपूर्ण शब्द आहेत लट, पाजळ, लस, तट, पाल, पाट, पास, पाणी, सल, उलट, तपास, तपासणी, सपाट, टपाल, लसणी. अशा प्रकारे दिलेल्या शब्दांपासून आपल्याला अर्थपूर्ण जास्तीत जास्त शब्द तयार करता येतात. याहीपेक्षा जास्त शब्द तयार करता आले तरी चालतील किंवा दुसरे शब्द शोधून त्यापासून सुद्धा तुम्ही अर्थपूर्ण शब्द तयार करून पाहायचे आहेत. आपल्याला त्यामुळे जास्तीत जास्त सराव होतो. आता स्वाध्यायामधील आठवी कृती आहे, अधोरेखित शब्दासाठी योग्य समानार्थी शब्द वापरून वाक्ये पुन्हा लिहा. पहिलं वाक्य आहे अ, नारायण सुर्वे यांच्या कार्यक्रमांना अहोरात्र भरतीच असे. यामध्ये अहोरात्र हा शब्द अधोरेखित आहे. त्या ठिकाणी आपण समानार्थी शब्द लिहायचा आहे आणि वाक्य पुन्हा लिहायचं आहे. तर उत्तर, नारायण सुर्वे यांच्या कार्यक्रमांना रात्रंदिवस. अहोरात्राचा शब्द समानार्थी काय आहे? रात्रंदिवस. तर रात्रंदिवस भरतीच असे. दुसरं वाक्य आहे, खोलीच्या दक्षिणेकडील खिडक्या कृष्णा नदीच्या चिंचोळ्या प्रवाहावर होत्या. चिंचोळ्या हा शब्द अधोरेखित आहे. त्याचा समानार्थी शब्द आहे अरुंद. तर वाक्य तयार होईल, खोलीच्या दक्षिणेकडील खिडक्या कृष्णा नदीच्या अरुंद प्रवाहावर होत्या. आणि ई आहे, मी सगळ्या शालींचे गाठोडे बांधून निकटवर्ती मित्राकडे ठेवले. निकटवर्ती हा शब्द अधोरेखित आहे, त्याचा समानार्थी शब्द येतो जवळच्या. वाक्य तयार होते, मी सगळ्या शालींचे गाठोडे बांधून जवळच्या मित्राकडे ठेवले. अशा प्रकारे आठवी कृतीसुद्धा पूर्ण झाली आहे. स्वाध्यायामधील नववी कृती आहे, पुलकित हे उत्तर येईल असा प्रश्न तयार करा. तर उत्तर पुलनी, पुल म्हणजे पु ल देशपांडे हे विनोदी लेखक आहेत. तर प्रश्न तयार होईल, पुलनी दिलेल्या शालीला लेखकांनी कोणते नाव दिले आहे? कोणते नाव दिले आहे? पुलकित. अशा प्रकारे हा प्रश्न तयार होतो. त्यानंतर स्वाध्यायामधील दहावी कृती आहे, शालींपासून शालीनता भाववाचक नाम तयार होते. त्याप्रमाणे ता, त्व, आळू आणि पणा हे प्रत्यय लावून तयार झालेली भाववाचक नामे लिहा. ता, ता हे प्रत्यय लावून तयार होणारी भाववाचक नामे मधुरता, सुंदरता. त्व, त्व हे प्रत्यय लावून तयार होणारी भाववाचक नामे आहे मृदुत्व, कर्तृत्व. आळू, आळू हे प्रत्यय लावून तयार होणारी भाववाचक नामे आहेत दयाळू, मायाळू. आणि पणा, पणा हे प्रत्यय लावून तयार होणारी भाववाचक नामे आहेत प्रामाणिकपणा आणि खरेपणा. अशा प्रकारे दहावी कृती पूर्ण केली आहे. आता स्वाध्यायामधील 11वी कृती आहे, अधोरेखित शब्दांचे लिंग बदलून वाक्य पुन्हा लिहा. त्यासाठी अ आहे, लेखक सुंदर लेखन करतात. लेखक ह्या अधोरेखित शब्द आहे, त्याचे लिंग बदलायचे आहे आणि वाक्य लिहायचे आहे. तर उत्तर लेखिका सुंदर लेखन करतात असं ते वाक्य तयार होईल. आणि आ आहे, तो मुलगा गरिबांना मदत करतो. यामध्ये मुलगा हा शब्द अधोरेखित आहे, त्या ठिकाणी मुलगी लिहायचं आहे आणि वाक्य तयार होईल, ती मुलगी गरिबांना मदत करते. अशा प्रकारे स्वाध्यायामध्ये दिलेल्या प्रश्नांचा आपण या ठिकाणी अभ्यास केला आहे. स्वाध्यायामध्ये 12वी कृती आहे स्वमत. तर या प्रश्नांची उत्तरे थोडी सविस्तर लिहायची आहे. स्वमतमध्ये दिलेला पहिला प्रश्न आहे अ, शाल व शालीनता यांचा पाठाच्या आधारे तुम्हाला कळलेला अर्थ स्पष्ट करा. उत्तर, शालीनता हा एक स्वभावगुण आहे जो मुळातच व्यक्तीमध्ये असावा लागतो.
तर शाल हे सन्मानाचे प्रतीक मानले जाते. व्यक्तीचा गौरव करण्याकरता श्रीफळ व शाल दिली जाते. मात्र या सन्मानाच्या रूपाने व्यक्तीला मिळालेली शाल व शालीनता यांचा संबंध असेलच असे नाही. कवी नारायण सुर्वेही हीच बाब सांगतात. शाल मिळालेली प्रत्येक व्यक्ती शालीन असेल किंवा शाल न मिळालेली प्रत्येक व्यक्ती शालीन नसेल असे होत नाही. शाल पांघरून मनाची आचरणातील शालीनता मिळवता येत नाही. त्याचप्रमाणे मुळातच शालीन असणारी व्यक्ती शालरूपाने सन्मान मिळवतेच असेही नाही. मात्र ती व्यक्ती आपल्यातील शालीनता जपून ठेवते. त्यामुळे शाल आणि शालीनता यांचा विशेष संबंध असेलच असे नाही. दुसरा प्रश्न आहे आ भिक्षेकऱ्याने केलेला शालीचा उपयोग याविषयी तुमचे मत लिहा. उत्तर, माझ्या मते भिक्षेकऱ्याने शालीचा केलेला उपयोग त्याच्या परिस्थितीला अनुरूप होता. अन्न ही मानवाची मूलभूत गरज आहे. ही गरज भागवण्याकरता भिक्षेकऱ्याने शाली विकण्याचा घेतलेला निर्णयच योग्य होता. शरीराचे थंडीपासून रक्षण करण्याकरता लेखकाने दिलेल्या शाली भिक्षेकऱ्याला उपयुक्त ठरणार होत्या. मात्र शरीराच्या उबेची गरज ही त्याच्याकरता दुय्यम होती. पोटात भुकेचा डोंब उसळलेल्या या भिक्षेकऱ्याला पोटभर अन्नाची अधिक गरज वाटली. त्यामुळे मागचा पुढचा विचार न करता त्याने त्या शाली विकल्या. त्यातून मिळालेल्या पैशातून त्याने आपली प्राथमिक गरज भागवली. त्याला जाणवणारी भूक ही त्याला बोचणाऱ्या थंडीपेक्षा अधिक तीव्र होती. त्यामुळे त्याने घेतलेला हा निर्णय योग्यच होता असे मला वाटते. त्यानंतर स्वमत यामध्ये दिलेला तिसरा प्रश्न आहे ई, लेखकाच्या भावना जशा शाल या वस्तूशी निगडीत आहेत तशा तुमच्या आवडीच्या वस्तूशी निगडीत असलेल्या भावना तुमच्या शब्दात लिहा. उत्तर, मी इयत्ता सहावीत असतानाची गोष्ट. वक्तृत्व स्पर्धेत पहिला आलो म्हणून आजी आजोबांनी मला सायकल घेऊन दिली. मला खूपच आनंद झाला होता. 8 दिवसातच मी सायकल चालवायला शिकलो आणि तेव्हापासून मी माझी सोबतीच झाली. ती म्हणजे कोण? सायकल. तेव्हापासून ती माझी सोबतीच झाली. शाळेत, मैदानावर कुठेही जाताना मी माझ्या सायकलीशिवाय जाऊच शकत नाही. इतकं माझं तिच्याशी घट्ट नातं जुळलं आहे. आजी आजोबांचे प्रेम, मित्रांसोबत सायकलवरून केलेल्या सहली, धम्माल मस्ती अशा अनेक आठवणी या सायकलीशी जोडल्या गेल्या आहेत. म्हणूनच मी जिव्हाळ्याने तिची काळजी घेतो, देखभालही करतो. अशी ही सायकल माझ्यासाठी फक्त एक वस्तू नाही तर हक्काची, जीवाभावाची व्यक्तीच झाली आहे.
अशा प्रकारे तुम्हाला शाळेत एखादं बक्षीस मिळालं असेल किंवा एखाद्या तुमच्या इतर नातेवाईकांनी तुम्हाला काही भेटवस्तू दिली असेल आणि ती तुमच्या आठवणीची वस्तू बनली असेल किंवा घरातील काही जुन्या वस्तू असतात त्यासुद्धा कधीकधी आपल्या आठवणीच्या वस्तू बनून जातात, त्याविषयी तुम्ही थोडक्यात उत्तर लिहिले तरी चालेल. अशा पद्धतीने आपण स्वमतमध्ये दिलेल्या प्रश्नांचा आपण व्यवस्थित अभ्यास केला आहे आणि कृती, संपूर्ण कृती या ठिकाणी पूर्ण केली आहे. आता वेळ आहे आजच्या गृहपाठाची. तर आजचा गृहपाठातील प्रश्न आहे, गृहपाठातील प्रश्न आहेत कोण ते लिहा. त्यासाठी पहिला प्रश्न आहे, विश्वकोशाचे अध्यक्ष या नात्याने वाईला जाणारे ते कोण आहेत ते कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचं आहे. आणि दुसरा प्रश्न आहे, लेखकाचा शाल देऊन गौरव करणारे, लेखकाला शाल देऊन कोणी गौरव केला ते लिहायचं आहे. तर या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी शाल या पाठाचे काळजीपूर्वक 2 ते 3 वेळा वाचन करा. अशा प्रकारे आपण वर्ग 10वी विषय मराठी अक्षरभारती पाठ तिसरा शाल या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय आणि गृहपाठ या ठिकाणी पाहिला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.